नगर दक्षिण लोकसभा निवडणूक रिंगणात Nilesh lanke या नावाचे दोन उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून विशेष म्हणजे हे दोन्हीही उमेदवार पारनेर तालुक्यातीलच आहे. मात्र आता मतदान करताना मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होणार यात शंका नाहीये. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार Nilesh lanke हे निवडणूक लढवत असतानाच याच मतदारसंघात त्यांच्याच नावाची आणखी एक व्यक्ती ही लोकसभा निवडणूक रिंगणात उतरली आहे. लोकसभा निवडणुकीत माजी आमदार Nilesh lanke यांच्यासोबतच आणखी दुसऱ्या एका निलेश लंकेची एंट्री झाल्याने हा एक चर्चेचा विषय तर ठरलायच, पण आता मतदान करताना मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होणार हे मात्र नक्की. कामोठे नवी मुंबई येथील निलेश साहेबराव लंके यांनी अपक्ष म्हणून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातूनच आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर कामोठे नवी मुंबई येथील निलेश साहेबराव लंके आणि महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके हे दोघेही पारनेर तालुक्यातीलच आहे आणि हे दोघेही नगर दक्षिण मतदारसंघातूनच लोकसभा निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे आता मतदार कोणत्या निलेश लंकेंच्या पारड्यात आपलं मत टाकतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.